तर बघा मित्रांनो, पाठीमागं झाकून ठेवलंय बघा, दिसलं का? चार पालं झाकून ठेवली बाजरीची. बसलोय आम्ही पण आपलं इथं शेडच्या अलीकड. पण म्हण खुरप घेऊन तुम्हाला सांगतो, आता मोबाईल बघत बसली. खुरपा अजून बघा इथं जाया पायातच. बघा ही खुडलंय, सगळं खुडलंय, मी गावात खुरपून काढलंय या. बघा ही पलीकड पूर्ण लाईन त्या बॅलरापासून जी ही खडून आणलंय, ही खडून म्हणते खुरपून काढलंय, नारळ आंब ह्या आंब्यापर्यंत. बिचारीला काय दमच निघाला. आ मग
काय नाही.
दवाखान्यात जात नसतं बघा. मी निश्चय केला या, घरच्या घरीच बरं होयाचं. काढा बिडा पिऊन, लावगा खाऊन, दालचिनी खाऊन रात्री रासार झोप नाही.
दुसऱ्याच्या पदात नाही तर. आता माझं काय खरं नाही, दवाखाना बंद झालं ना, आता कसं करायचं?
एकदाच तो दाबलं की माझं टकोर पाय.
पण झोपीत ना उठून दाबलं की काढा करून दिला.
आता एकदा दे काढा करून.
आता नाही झोपताना असतोय.
काढ्यावरच बरं होयाचं. दवाखान्यात जायच नाही ठरवलंय मी, काय होईल ते होईल. कुठं त्याला टोचून घेता अंगाला. तुम्हाला सांगतो, ती गोळ्या गिळून अंग बाद होते परत. अंग दुवा धरतं या त्या गोळ्यानं. पण गोळ्याच गिळायची नाही, त्याने इंजेक्शन बिन घ्यायचं नाही. कसं होतं या सर्दीला आणि तापाला आणि हे असं तेवढं 8 रोज जाईल. एका दिवसात जे बरं होयाचं 8 रोज लागल. काय विचार करायचा नाही आता कशाचा. काय मग का बघते मोबाईलात? मॅड होईल तुझं टक्कर मोबाईलात. एवढं बाजरी करून आम्ही जाणार आहे आता बीडाला.
अपलोडला लावली बघ, रीलला पाठी.
बीडला जालन्याला जाणार आहे बघ आता. एवढी बाजरी झाली तोपर्यंत बारा पण मी होतोय 4 दिवसात.
जायला बरं होताय की लगे आता.
बारा 4 दिवसात बरं होते ना बघा मी. काढा फक्त तो सकाळ संध्याकाळ करून दे.
सकाळ जाणार तो झोपताना प्यायचा असतो.
होय.
उठूक दिवशी प्यायचं आणि झोपायचं असतं.
काढ्यात तुम्हाला सांगतो, हळद कणकून टाकायची, दालचिनी, लवंगा.
हळद उठले टाकली.
टाकली री थोडी. मग काय?
चहापत्ती टाक.
होय, आता आज हळद टाकून दे. लवंगा खातोय बघा आज जवळजवळ एक 80 लवंगा खाल्ली असतील, एवढ्या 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 लवंगा खाल्ली असतील या.
टाकला होता.
अंकिता माझी दालचिनी आणून देते का नाही अंकिता?
तिला बी खायला लागतं.
अंकिता बिन माझी आजारी. अंकिता बिन म्हणते, पप्पा दवाखान्यात जायचं नाही, काय होईल ती का जायचं तिला आधी.
आणि शाळेत बी जायचं नाही मग.
तिला इंजेक्शनच भ्या वाटते आधीच बायला माझ्या. पुस्तक घेतलं की लेकरांना माझ्या का अभ्यास करतंय तेवढं गायतो का आणि तेवढं होणार. खोकलाच काय होईना बघा आता. बघतो आजच्या दिवस, नाही तर घनेरीची पानं उद्यापासून खातो कात टाकून घनेरीची पानं. तुला घेत नाही का बाय? तो घनेरीची पान खाल्लं होतं त्या दिवशी आ?
हे गावात द्या की टाकू नका, शर्टाला टाकते.
नाही, घाण पडत खात नाही.
कुठं तरी नेऊन बांधायला तकडं वाळू दे, तकडं पेटवून द्या येईल तकडं. पाणी सांडून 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 मैंदाळ तुम्हाला धावतो मी आता, उठूनच धावतो. बसलोय उशीर ज्यांना अगोदर उठवला झालं या. बघा हे कसं बघा, हे सगळं स्वच्छता करून टाकली. नारळ बघा, कालीपासून तुम्हाला धावतो. पाक खुरापलं ना बघा, वापा ना वापा खुरापला लय दोन आलतो. बघा हे माग बघा, ढिगार ढिगार लावली आता.
मागं मोठा ढिगारा आहे.
आणि शेत माझ्या मागं पण मोठा लाट ढिगार आहे बघा. कना कन वार वसाला बसली ती बॅलराव टपावणे निवांत. काल व्हायची बाजरी भिजली, आज राखून ठेवली लवकर. मग कसं कणीस बघायचं का आपल्या नाद करायचं नाही ते या आईला. कणीस आहे का कणस आहे म्हणा तेवढं सांगा मला. कणीस आहे का कणस आहे? आत्ताशी नसतं बघा ही कसं आहे मक्काचं कणीस, जवळनं बघून घ्या. बघा ही हे असं आहे मक्काचं कणीस. कष्ट केलंय हो. आता आज संध्याकाळीच पाणी लावावं लागतं या, उगं नाही. संध्याकाळी तुम्हाला सांगतो पाणी लावायचं आता मस्तपैकी का नाही. आज रातभर दार धार लागते ती. रातभर कुठलं पाणी राहते, 2-3 तासातली गळ. ते पण आता सगळ्याच्या मोटरा बंद आहे ते, म्हणून 2-3 तासात एका तर तुकडं होतं या. अगं का बघतेस मोबाईलात सारखी? आमचा एक काढा करून वायसा औ.
आता नको.
अगं आणखी अगं वायस नरड्यात लय खवखवते. भाई दालचिन्यांचा की जा आणखी अगं. आमचा जा.
रातच्या काय असतं?
नाही, थोडं खाल्लं मग चांगलं असतंय. वटके आता हात पाय धु.
धुती की.
हा? कोण कोण येणार आहे?
कुठं?
हं? फिरायला. अगं का बघते मोबाईलात सारखी वर खाली वर खाली करून डोळं गेलं. पेटव जरा तकडं मोबाईल. जा पाणला त्याला. हा का तर तेवढ्यात हसती आणि ठेवती या. हाय का केले केले. अगं राहू दे गे मोबाईल, तुझं सवच जाणार का घाणपाडी. का बघतीये तिचं व्हिडिओ स्टोऱ्या बघतीयस? कोणाच्या स्टोऱ्या बघते दाखवा तुम्हाला नको दाखवायला. भांडण पेटलो ग गेला का माझं घर बसल्या या. आई ग.
अलका कुबल आजारी होती काय?
हा.
अलका कुबल.
आता काका बोला आता वारी लागली ती.
हे असल्या काट रिंगण्या पेटव. पेटव म्हटलं.
कसं लागलं मला?
काट रिंगण्या असल्या पेटवा ग.
लागलं पप्पा तिला.
काय लागल? ठेवलं तिथं. बारीक आहे तोपर्यंत असलं
आता बसून बसून आला इथं काम दाखवायला.
काम दाखवायचं नाही, हे काढून टाका ग काट रिंगणे. हे लेकरं फिरते ती, आणते माझं येतंय. आ? कळत नाही का तुम्हाला काढायचं? धरतं धरतं खुरप. आंबा एक फाकच खाल्ला हो म्हणे ना, का करायला? हा.
जळ त्याची पानच गळायला लागली.
जळला. बरं वाटतंय ना बॅलराव बसायला निवांत. ए नकट्या, अगं आण की मला.
काय?
दालचिनी आणत नाही पप्पाला?
हत्ती.
तुझा पप्पा जीव आहे का नाही सांग.
होय होय.
हा.
होय होय होय.
मग जा, 2 मिनिटात, 2 मिनिटात इथं आली पाहिजे, मग खरं तुझा पप्पा जीव आहे म्हणायचं. 2च मिनिटात आली पाहिजे. दालचिनी आणि लवंगा थोडी थोडी हाण. अ मॅडम.
बोला.
का म्हणतय औ?
काय म्हणतंय?
आईचा फोन आलता रात्री, का म्हणते ती?
तुम्हाला बोलवलंय महाला जेवायला.
महाला ओ. गुद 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 गुद.
येड्यासारखं. अहो, लय हात दुखतोय माझा.
हात दुखतोय, त्याच्यावर हलवून घे की मग.
काय झालं कंस
हाय का? मला त्याचं येईना का?
बसा की हवा शांत.
संध्याकाळ लय ठोकाला येतोय. औ बर, राहू दे. तू काय तुझी तुला काय माया आहे का माझी? पोरीला का हवं ना घरातलं कुठं ठेवलेस ग? हा. शेराला भेटला सवा शेर, नाव त्याच गावठी पूनम. अरे जशी होती तशीच हाय. अरे माणूस तर कार करती, पण कोणाच्या बाला भीत नाही. चला येतो व्हायचं फिरून. हो बस इथंच. तुला उठ म्हणलं तर उठणार नाही बघा ही, इथंच बसणार निवांत.